मराठी रंगभूमी गाजवलेले अनेक अभिनेते अभिनेत्री आहेत. त्यांपैकीच एक सशक्त अभिनेते म्हणजे श्रीकांत मोघे. 6 नोव्हेंबर ते 6 मार्च असा त्यांचा लाईफ स्पॅन किंवा असं आपण म्हणूया की असं त्यांचं आयुष्य होतं. 6 तारखेशी त्यांचं काहीतरी ऋणानुबंध असावे. 6 नोव्हेंबर 1929 किर्लोस्करवाडीमध्ये त्यांचा जन्म झाला आणि कैलासवासी सुधीर मोघे यांचे ते मोठे भाऊ होते. किर्लोस्कर वाडीमध्ये त्यांचं महाविद्यालयीन शिक्षण म्हणजे इंटरपर्यंतचं झालं आणि त्यानंतर सांगलीमध्ये विलिंग्डन कॉलेजमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं. पुढे पुण्याच्या सप महाविद्यालयामध्ये ते आले आणि बी आर्च ही पदवी त्यांनी घेतली. पुढे ते नाट्य अभिनयाकडे वळले. खरं म्हणजे त्यांना भारतीय वायुसेनेमध्ये दाखल व्हायचं होतं, पण असं म्हणतात की प्रत्येकाचं काहीतरी अन्न उदक कुठेतरी लिहिलेलं असतं, त्याप्रमाणे त्यांनी त्यांच्या अभिनयाची आवड जोपासायचं ठरवलं आणि सगळ्यात पहिल्यांदा महाविद्यालयामध्ये घराबाहेर आणि आचार्य अत्रे यांनी लिहिलेल्या लग्नाची बेडी या नाटकांचे प्रयोग त्यांनी केले आणि त्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी स्पर्धांमधनं काम करत असताना त्यांना पुण्यात आल्याच्या नंतरच नाट्यक्षेत्रामध्ये प्रवेश मिळाला, ते पु ल देशपांडे यांच्या अंमलदार नाटकामधून. आणि त्यानंतर भरपूर नाटकांमधून आपण त्यांना पाहतच होतो, चित्रपट आणि त्याचबरोबर प्रत्यक्ष रंगमंचावरती त्यांचा वावर, पुलंच्या वाऱ्यावरची वरातमधला त्यांचा तो अतिशय सुप्रसिद्ध असा नाच, किंवा आपल्याला हाही आठवत असेल लेकुरे उदंड झालीमधला त्यांनी साकारलेला जो त्यांच्या पात्राचं नाव आठवतंय का तुम्हाला? मी सांगू की तुम्ही सांगता? त्या पात्राचं नाव होतं राजशेखर आणि त्यांची अशी अनेक नाटकं आहेत, त्यांचे अनेक त्यांच्या भूमिका आहेत, खूप काही बोलता येईल त्याच्याबद्दल. म्हणजे हिंदी चित्रपटामध्ये आणि इंग्रजी चित्रपटांमध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं होतं आणि दूरचित्रवाणिका ज्या होत्या सगळ्या मालिका त्याच्यामध्ये पण आपण त्यांना भेटलेलो होतो. सगळ्यात आवडता त्यांचा किंवा सगळ्यात लक्षात राहिलेला असा अभिनय होता तो स्वामी या मालिकेमधला. राघोबा दादांची भूमिका त्याच्यामध्ये त्यांची होती. दिग्दर्शन सहाय्यही या मालिकेसाठी त्यांनी केलेलं होतं आणि अतिशय गर्विष्ठ किंवा आत्ममग्न असा राघोबा दादा त्यांनी त्याच्यामध्ये उभा केलेला होता. त्याचबरोबर प्रपंच हा त्यांचा चित्रपट, दोन्ही घरचा पाहुणा, गंमत जम्मत, दैव जाणिले कोणी, उंबरठा किंवा काका मला वाचवा, कालचक्र हे सगळे त्यांचे चित्रपट आहेत. त्यानंतर नाटकांचं म्हणायचं तर एवढी नाटकं आहेत की मला वाटतं जवळपास 40 वर्षांच्या त्यांच्या कारकिर्दीमधली ही सगळी नाटकं जर आपण पाहिली तर किती वेगवेगळ्या प्रकारचे आविर्भाव किंवा किती वेगवेगळ्या प्रकारचे पात्र आणि अभ्यासपूर्ण प्रकारे ते उभे करता येऊ शकतात हे आपण त्यांच्या कारकिर्दीवरनं पाहू शकतो. राजे मास्तर, रात्र नको चांदणी, वाऱ्यावरची वरातमध्ये त्यांनी साकारलेला शिरपा तर आपल्याला माहितीच आहे, पण बोरटाके गुरुजी ते पण त्यांनी साकारलेले आपल्याला आठवतील, किंवा कडवेकर मामा, कितीतरी पात्र त्यांची होती. सरी ग सरी, सुंदर मी होणार, सुंदर मी होणार मधला त्याने साकारलेला सुरेश, किंवा सीमेवरून परत जा, हा स्वर्ग सात पावलांचा, अशी पाखरे येती, अश्रूंची झाली फुले, असं झालं आणि उजाडलं, आंधळ्यांची शाळा, और भगवान देखता रहा, कृष्णाकाठी कुंडल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित गरुड झेप हे त्यांचं नाटक. आणि रंगमंचावरती अतिशय गाजलेलं असं त्यांचं पात्र ते आपल्याला सगळ्यांना आठवतंय अजूनही, गारंबीचा बापू.